आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
दैनंदिन गोळा होणाऱ्या कचऱ्यापासून नेहमीच नवनवीन उपक्रम राबविणारी खापा नगरपालिका नेहमीच चर्चेत असते. सध्या सर्वत्र गणेश उत्सवाची धूम सुरू असताना गणेश उत्सवाच्या निमित्ताने नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने खापा नगर परिषदेच्या वतीने शाडू मातीचा वापर करून गणपती बाप्पाची बनविण्यात आलेली मूर्ती नगरपालिका कचरा संकलन केंद्रात बसविण्यात आली आहे. येथे टाकाऊ साहित्याचा वापर करून गणपती बाप्पाच्या सभोवताल कचऱ्यामधून मिळालेल्या झाडांच्या पानाची पत्रारी, डोणे, गौराई विसर्जन निर्माल्यापासून मिळालेला नारळाच्या बाहेरील भाग, खराब D V D, C D इत्यादी साहित्याचा वापर करून आकर्षक व सुंदर सजावट करण्यात आली आहे. मूर्तीच्या आजूबाजूला पर्यावरण संदेश, कचरा संकलन संदेश फलक लावण्यात आले आहे. पर्यावरण, माझी वसुंधरा अभियान व स्वच्छ सर्वेक्षणबाबत जनजागृती करणे हा नगरपालिकेचा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. हा उपक्रम नगरपालिका मुख्याधिकारी धनंजय सरनाईक यांच्या मार्गदर्शनात राबविण्यात आला असून प्रशासकीय अधिकारी वैभव गोळे, जयंत वानखेडे, शहर समन्वयक राहुल बावनकुळे, मनोज बडवाईक, गोदरेज फीडबॅक फाउंडेशनचे मॅनेजर जितेंद्र पासवान, प्रदीप रेवतकर, सुजल धनोरे यांच्याद्वारे इथे उत्कृष्ट सजावट करण्यात आली आहे.
खापा शहरातील नागरिक येथील सजावट पाहण्यासाठी
जात असताना नगरपालिकेचे कौतुक करीत आहे. Adarsh Bharat twenty four news Kishore Ganvir, Saoner, Nagpur.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.